तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, आज आहे तीन फेब्रुवारी. मित्रांनो, सकाळचे ह्या ठिकाणी पाच वाजून चोपन्न मिनिटं ह्या ठिकाणी झालेले आहेत. तर तुमचा भाऊ तुमच्यासाठी ह्या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एस बी I कार्ड्सबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आता ह्या स्टॉकबद्दल चर्चा करण्याचं कारण असं आहे मित्रांनो की बजेटमध्ये तुम्हाला तर माहितीच आहे की शनिवारच्या दिवशी ह्या ठिकाणी काय झालं, बजेट डिक्लेअर झालं आणि बजेट डिक्लेअर झाल्यानंतर मित्रांनो ह्या ठिकाणी मार्केटमध्ये काही स्टॉक्स मित्रांनो खूप चांगले पळाले, काही स्टॉक्समध्ये मंदीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळालं. So S B I card एक असा स्टॉक आहे ज्याच्यामध्ये अशी काही अनाऊन्समेंट झालेली आहे किंवा क्रेडिट कार्ड्सबद्दल काही अशा अनाऊन्समेंट झालेल्या आहे ज्याच्यामुळे ह्याला लाँग टर्ममध्ये एक चांगला प्रॉफिट मिळू शकतो. त्यामुळे ह्या स्टॉकचा आज आपण ह्या ठिकाणी अनालिसिस करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला मित्रांनो तुमच्या सपोर्टची खूप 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 या ठिकाणी गरज आहे. सो मित्रांनो बघू शकता, शनिवारच्या दिवशी म्हणजे शनिवारी मार्केट ओपन होतं बजेटमुळे. सो आठशे एकोणतीस रुपये साठ पैसे मित्रांनो क्लोजिंग प्राईस होता आणि तब्बल सात टक्के मोमेंटम आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. सो मित्रांनो, ही जी काही मोमेंटम आपल्याला स्टॉकमध्ये पाहायला मिळाली बऱ्याचशाच दिवसानंतर मित्रांनो स्टॉक एका साईडवेज रेंजमध्ये होता आणि बऱ्याचशाच दिवसानंतर मित्रांनो ही मोमेंटम आपल्याला एक चांगली मोमेंटम इंट्राडेमध्ये पाहायला मिळालेली आहे. जर तुम्ही बघितले लॉंग टर्ममध्ये आत्तापर्यंत I P O आल्यापासून दोन हजार वीसपासून मित्रांनो अद्याप स्टॉकने मित्रांनो निगेटिव्ह रिटर्न्स या ठिकाणी दिलेले आहेत, एकोणीस पॉईंट बेचाळीस टक्क्यांचे निगेटिव्ह रिटर्न्स दिलेले आहेत. आता ह्या कंपनीला मित्रांनो लॉंग टर्ममध्ये काय बेनिफिट मिळू शकतो का ह्या बजेटच्या अनाऊन्समेंटमुळे, त्याविषयी आपण चर्चा करूया. आता सी निर्मला सीतारामननी ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, बजेटमध्ये असं सांगितलेलं आहे की जी काही क्रेडिट कार्डची लिमिट आहे ती ह्या ठिकाणी वाढवण्यात येणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो क्रेडिट कार्ड कंपन्यांना ह्याचा काय होऊ शकतो, डायरेक्टली ह्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. सो मित्रांनो, जर आपण टेक्निकलचा ह्या ठिकाणी विचार केला त्याच्या अगोदर आपण त्याच्या व्हॅल्युएशनचा आपण थोडासा विचार करूया. सो बघा, व्हॅल्युएशन्समध्ये आपण स्पष्ट बघू शकतो की एस बी I कार्डचं जे काही मार्केट कॅपिटलायझेशन आहे, जस्ट वन सेकंड, तर ह्या ठिकाणी तुम्ही स्पष्ट बघू शकता मित्रांनो जे काही मार्केट कॅपिटलायझेशन आहे ते अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस रुपयांचं ह्या ठिकाणी काय मित्रांनो मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे एक लार्ज कॅप कंपनी आहे. पी बघू शकता अडतीसचा पी आहे आणि एकशे अडतीसची बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईस आठशे पंचवीस रुपयांची ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी ह्या ठिकाणी बारा पॉईंट पाच आणि अनुक्रमे बारा पॉईंट बावीस टक्के ह्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. अर्थातच स्टॉक मित्रांनो थोडासा ओव्हर व्हॅल्यूड आहे, कारण बघा बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसचा विचार करता स्टॉकमध्ये थोडंसं काय मित्रांनो व्हॅल्युएशन थोडंसं हाय वाटतंय. पण जर आपण टेक्निकली ह्याचा जर विचार केला, आता जर आपण खाली जर फंडामेंटल्स विषयी आपण थोडासा विचार केला तर फंडामेंटल तुम्ही बघू शकता कंटिन्युअसली मित्रांनो कंपनी जी आहे ते एक प्रॉफिट मेकिंग कंपनी आहे. ओके, आता जर तुम्ही सध्याचं जर बॅलन्स शीट्स बघितलं तर ह्या ठिकाणी तुम्ही स्पष्ट बघू शकता की कंपनीकडे चांगले रिझर्व्स आहेत. ओके, आता बॉरोइंग्स तुम्ही बघितलं तर त्रेचाळीस हजार दोनशे अठरा कोटींची बॉरोइंग्स आहेत आणि तीन हजार नऊशे पाच तीन हजार सहाशे अठ्ठावन्न कोटीची ह्या ठिकाणी काय मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीकडे इन्व्हेस्टमेंट्स आहेत. आता बॉरोइंग्स इतकी जास्त दिसण्याचं कारण काय मित्रांनो, कारण कंपनी काय करते मित्रांनो जे काही डेट्स आहेत ते डेट्स बाहेर देते, त्यामुळे अर्थातच ह्यांच्यावर काय असणार आहे क्रेडिट कार्ड कंपनी असल्यामुळे डेट्स या ठिकाणी जास्तच असणार आहेत. ओके, सो ही मित्रांनो चांगली गोष्ट आहे की कंपनी फंडामेंटली ह्या ठिकाणी स्ट्रॉंग आहे. तुम्ही बघितलं तर कंटिन्युअसली मित्रांनो कंपनी एक प्रॉफिट मेकिंग कंपनी आहे. कंटिन्युअसली मित्रांनो कंपनी काय करते प्रॉफिटमध्ये एक चांगली ग्रोथ आपल्याला कंपनीच्या पाहायला मिळते. आता जर आपण बघितलं व्हॅल्युएशनबद्दल तर मित्रांनो ऑलरेडी स्टॉक जो आहे तो सहा पटीने महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्युएशनपेक्षा, म्हणजे व्हॅल्युएशन थोडेसे हाय आहेत अद्याप मित्रांनो, व्हॅल्युएशन्स काय आहेत हाय आहेत. पण आता आपण बघूया की टेक्निकली ह्या ठिकाणी हा स्टॉक काय सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक लॉंग टर्ममध्ये स्टॉकने एक सिमेट्रिक ट्रायंगल पॅटर्न ह्या ठिकाणी बनवलेला आहे आणि जर तुम्ही थोडंसं झूम केलं तर तुम्हाला ह्या ठिकाणी गोष्ट पाहायला मिळेल की एक डबल बॉटम पॅटर्नसुद्धा आता ह्या स्टॉकने बनवलेला आहे आणि त्याचा ऑलरेडी मित्रांनो काय झालेला आहे, ब्रेकआउट झालेला आहे. आता जर तुम्ही बघितलं शनिवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये शनिवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये मित्रांनो काय झालं, एक चांगला ब्रेकआउट, एक चांगला हेल्दी ब्रेकआउट ह्या ठिकाणी आपल्याला काय पाहायला मिळाला, ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळाला. सो मित्रांनो अद्याप हा स्टॉक काय करू शकतो, चांगला परफॉर्म करू शकतो. आता त्याचं कारण काय आहे, कारण बजेटमध्ये ज्या काही हे झालेले आहेत मित्रांनो, अनाऊन्समेंट झालेले आहेत, ओके, त्या अनाऊन्समेंट मित्रांनो एकदम ह्यांच्या फेवरमध्ये झाल्या आहेत, म्हणजे क्रेडिट कार्ड कंपन्यांच्या फेवरमध्ये झालेल्या आहेत. त्यामुळे एक लॉंग टर्ममध्ये एक चांगला प्रॉफिट आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतो ह्या स्टॉकमध्ये, असं मला सध्या तरी वाटतंय. जर तुम्ही शॉर्ट टर्म इन्व्हेस्टर असाल सो डेफिनेटली ह्या स्टॉकमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता व्हॉल्यूम जर तुम्ही बघितलं तर व्हॉल्यूमसुद्धा खूप चांगले ह्या ठिकाणी जनरेट होताना दिसत आहेत. ह्या अगोदर देखील स्टॉकने ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न केला होता, पण तो ब्रेकआउट ह्या ठिकाणी फेल झाला आणि पुन्हा एकदा स्टॉक काय झाला मित्रांनो, डाऊन ट्रेंडमध्ये गेला आणि पुन्हा एकदा अत्यंत ताकदीने हा स्टॉक काय करतोय, पुन्हा ब्रेकआउट करण्यात ह्या ठिकाणी यशस्वी ठरलेला आहे. सो आता ह्या ठिकाणी आपल्याला टार्गेट्स काय काय मिळू शकतात. सो मित्रांनो बघा, ह्या ठिकाणी दोन पॅरामीटर्स आहेत. एक तर मित्रांनो काय आहे, सिमेट्रिक ट्रायंगलचा पॅरामीटर ह्या ठिकाणी बनतोय आणि दुसरा म्हणजे मित्रांनो डबल बॉटम पॅटर्नचा. सो मित्रांनो ह्या ठिकाणी स्टॉक परफॉर्म करण्याचे चान्सेस काय झाले आहेत, खूप जास्त ह्या ठिकाणी वाढलेले आहेत. आता आपण बघूया, जर आपण डबल बॉटम पॅटर्नचा जर विचार केला तर ह्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला किती टार्गेट्स मिळू शकतात. सो मित्रांनो नेकलाईन ते मित्रांनो ह्या ठिकाणी जे काही मित्रांनो त्याचा जो काही बॉटम आहे तितकं जे काही टार्गेट आहे तितकंच टार्गेट आपल्याला वरील साईडला ह्या ठिकाणी मिळू शकतं. म्हणजे साधारणतः मला वाटतंय जर आपण हिशोब पकडला तर नऊशे बावन्न रुपयांपर्यंत हा स्टॉक मित्रांनो येत्या काही दिवसात परफॉर्म करू शकतोय. आणि सिमेट्रिक ट्रायंगलचा जर आपण ह्या ठिकाणी आधार घेतला सो सिमेट्रिक ट्रायंगलच्या अनुषंगाने सुद्धा मित्रांनो ऑलमोस्ट एक साधारणतः नऊशे बावन्न रुपयांच्या आसपासचं टार्गेट आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे एक अराउंड सतरा पॉईंट सत्तावन्न टक्क्यांचं टार्गेट आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये मिळू शकतं. सो आता आपण मित्रांनो ह्या ठिकाणी विचार करूया की स्टॉप लॉस आपल्याला काय ठेवायचा आहे. सो मित्रांनो बघा, जर तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल सो स्टॉप लॉस तुम्हाला ह्या ठिकाणी ठेवायचा आहे फक्त सातशे ऐंशी रुपये सत्तर पैशांच्या आसपास तुम्ही स्टॉप लॉस या ठिकाणी प्लेस करून चालू शकता. जर त्याच्या खाली हा स्टॉक क्लोजिंग देत असेल तर तुम्ही ह्यातून काय करू शकता, एक्झिट करू शकता आणि वरील साईडला नऊशे बावन्न रुपयांपर्यंतचे टार्गेट्स आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये मिळू शकतात. डेफिनेटली जर तुम्हाला वन रेशो टूपर्यंत टार्गेट्स मिळत असेल तर सुद्धा तुम्ही हा प्रॉफिट काय करू शकता, बुक करू शकता. आता फिबोनाची रिट्रेसमेंटच्या माध्यमातून जर आपण पाहायचं झालं, जो काही स्विंग हाय आणि स्विंग लो आहे त्याच्या अनुषंगाने जरी पाहायला झालं तर एक साधारणतः नऊशे चौदा रुपयांपर्यंतचे टार्गेट्स मित्रांनो इझिली आपल्याला मिळतील. सो ते सुद्धा तुम्ही ॲज अ टार्गेट ह्या ठिकाणी काय करू शकता, ह्या ठिकाणी गृहीत धरू शकता. ओके, सो मित्रांनो अगेन ही कोणतीही बाईंग किंवा सेलिंग रेकमेंडेशन नाही, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार ह्या ठिकाणी नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.